नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक निलेश भाग्यवंत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बुक किपिंगचे उद्दिष्टे पाहिले होते. Objective of objective of book keeping हे आपण शिकलेलो आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इम्पॉर्टन्स ऑफ बुक किपिंग म्हणजेच पुस्तपालनाची महत्त्व काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने शिकणार आहोत. काय आहे इम्पॉर्टन्स ऑफ बुक किपिंग, कशासाठी बुक किपिंग करणं महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. बघा, एखादा जर उद्योजक असेल, व्यावसायिक असेल, तो कशासाठी बुक किपिंग करेल, त्याचा काय उद्देश असेल, बुक किपिंग करणं का गरजेचं आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. चला तर मग आज सुरू करू आजच्या या व्हिडिओला. तर बघा, पहिलं महत्त्व सांगितलेलं आहे importance of book keeping record. काय करते बुक किपिंग? कायमस्वरूपी नोंद ठेवण्यासाठी काय करते, मदत करते. It maintains records of all transactions permanently and systematically in the books of account. काय करते बुक किपिंग, कशासाठी मदत करते? जे काही व्यवसायाचे व्यवहार आहेत त्याच्या पद्धतशीर कायमस्वरूपी नोंदी ठेवण्यासाठी मदत करते. म्हणून बुक किपिंग काय आहे, महत्वाचं आहे. त्यानंतर बघा, आता बघा, एखादा व्यावसायिक आपल्या दहा वर्षा अगोदरच्या त्याच्या व्यवसायामध्ये किती नफा झाला होता, किती तोटा झाला होता हे सांगू शकेल का बुक किपिंग न करता? तर शक्य नाही. आपल्याला एक वर्षा अगोदरची गोष्ट लक्षामध्ये राहत नाही आणि ते जर आपण बुक किपिंग जर करून ठेवलेली असेल तर आपण कितीही वर्षापूर्वीच्या गोष्टी आपण पाहू शकतो आणि चा यूज करू शकतो. म्हणून बुक किपिंग करणे हे महत्वाचं आहे. त्यानंतर बघा, दुसरं महत्व काय आहे, फायनान्शियल इन्फॉर्मेशन. काय करते book keeping? It is useful to get information related to profit, loss, assets, liabilities, investment and stocks. Book keeping काय करते, आपल्याकडे किती प्रॉफिट आहे, किती लॉस झालेला आहे आपल्याला, आपल्याकडे किती असेट्स, किती लायबिलिटीज आहेत, किती आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि आपल्याकडे किती स्टॉक पडून आहे, या सगळ्या माहिती पुरवण्यासाठी काय करते बुक किपिंग मदत करते. म्हणून पुस्तपालन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं महत्व आहे डिसिजन मेकिंग. बघा, निर्णय घेण्यामध्ये पण काय करते बुक किपिंग मदत करते. जर तुम्हाला It provides financial information to the businessman for decision making. काय करते बुक किपिंग? त्या व्यावसायिकाला काय करते? मदत करते. कशासाठी? त्याची जी काही आर्थिक इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, ती त्याला पुरवण्यासाठी. जर आपण बुक किपिंग केलं तर आपल्याला समजेल की आपल्याला समजा एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पहिला ऑलरेडी सुरू आहे आणि जर आपण बुक किपिंग केलेली असेल, पुस्तकपालन केलेले असेल, व्यवस्थित पद्धतशीर नोंद करून ठेवलेले असतील सगळे व्यव व्यवहाराच्या, तर आपल्याला समजेल की आपल्याकडे किती असेट्स आहेत, किती लायबिलिटी आहे आणि किती प्रॉफिट होत आहे आपल्याला. तरच त्या सगळ्या गोष्टीचा आपण अनालिसिस करून नवीन व्यवसाय सुरू करण्याचा, नवीन एक प्लांट सुरू करण्याचा निर्णय घेऊ शकतो. म्हणून बुक किपिंग काय डिसिजन घेण्यामध्ये पण मदत करते. त्यासाठी बुक किपिंग करणं महत्वाचं आहे. त्यानंतर बघा कंट्रोलिंग. बघा, नियंत्रण करण्यासाठी का मदत करते? कशा प्रकारे बुक किपिंग व्यवसायाला नियंत्रण, व्यवसायावर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते? It enables the executives of the business to control the activities of the business. काय करते? जे काही एक्झिक्युटिव्ह आहेत, अधिकारी आहेत, जे काही मॅनेजमेंटचे लोक आहेत व्यवसायाचे, त्या सगळ्यांना काय करते? ज्या काही बिझनेसच्या ऍक्टिव्हिटीज द्या त्या ऍक्टिव्हिटीज कंट्रोल करण्यासाठी मदत करते. समजा आपण काय केलंय, एक हजार युनिट प्रोड्यूस केले एका दिवसामध्ये, परंतु त्याचं काय होत आहे? डिमांड येत नाही, त्याचे पूर्व डिमांड येत नाही म्हणजे आपले ते खपत नाहीत, विकले जात नाहीत. तर आपण त्याचा अनालिसिस केलं बुक किपिंगच्या सहाय्याने तर आपण काय करू शकतो? त्याच्यावर नियंत्रण ठेवू शकतो. म्हणजे जेवढे आपली रोजची डिमांड आहे तेवढेच आपण काय करू शकतो? प्रोडक्शन घेऊ शकतो. त्यासाठी काय गरजेचं आहे? बुक किपिंग करणं महत्वाचं आहे. त्यानंतर बघा इव्हिडन्स, पुरावा म्हणून काय करते? मदत करते. समजा एखादी financial evidence to be produce in the court of law in case of any dispute. समजा काही काय झालं, काही वाईट कृत्य घडलं आपल्या बिझनेसमध्ये, तर त्या कृत्याला कोर्टामध्ये आपण एक पुरावा म्हणून बुक किपिंगचा काय करू शकतो? वापर करू शकतो. समजा एखादा कोण आहे, वर्कर आहे, त्यांनी काय तक्रार केली की माझं पेमेंट दोन महिन्याचं झालेलं नाही, परंतु पेमेंट तर केलेलं आहे, परंतु काय म्हणतो, पेमेंट झालेलं नाही. जर त्या व्यावसायिकाने त्याची पद्धतशीर जर नोंद ठेवलेली असेल बुक किपिंगच्या सहाय्याने तर तो काय करू शकतो? त्या बुक किपिंगचं त्याच्या विरुद्ध पुरावा म्हणून त्याचा वापर करू शकतो. त्यासाठी काय गरजेचं आहे? बुक किपिंग करणं महत्वाचं आहे. त्यानंतर बघा टॅक्स लायबिलिटी. काय जे काय कर द्यायचे आहेत आपल्याला, कर दायित्व आहे आपलं.
ते सगळं माहीत करण्यासाठी आपला टॅक्स किती जात आहे, कुठं जात आहे, कोणत्या माध्यमामध्ये आपला किती टॅक्स जात आहे, या सगळं शोधण्यासाठी काय करते? बुक किपिंग मदत करते. It is useful to find out the tax liability, for example income tax, property tax, G S T etcetera. काय करते बुक किपिंग? कशासाठी मदत करते? का गरजेचं आहे? ते युजफुल आहे कशासाठी? फाइंड आउट करण्यासाठी आपल्या टॅक्स लायबिलिटीज, आपलं कर दायित्व किती आहे, आपल्याला किती टॅक्स कुठं भरायचा आहे, किती जास्त जात आहे, किती कोणकोणत्या माध्यमात आपण टॅक्स भरत आहे, हे सगळे माहिती शोधण्यासाठी काय आहे? बुक बुक किपिंग करणं महत्वाचं आहे. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकलेलो आहोत? बुक किपिंगचे महत्त्व. जर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच माझ्यासोबत कॉमर्स शिकण्यासाठी, कॉमर्सचे जे काही विषय आहेत, O C, S P, account हे सगळे शिकण्यासाठी आपल्या प्राध्यापक निलेश भाग्यवंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सर्व कॉमर्स रिलेटेड ज्या काही पी डी एफ नोट्स आहेत त्या मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.